सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ नमस्कार. आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर इथे मी चाळीस साईजचा कटोरी ब्लाऊज कट करून ठेवलेला आहे आणि त्याचे सर्व भाग जे आहेत ते तयार केलेले आहेत. तर याची आपल्याला आता फिटिंग करायचं आहे. तर फिटिंग कशी करायची आहे ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बऱ्याच जणांचे प्रॉब्लेम्स आहेत की शोल्डर उतरतं, फिटिंग सरळ येते, सरळ येत नाही. तर या सर्व गोष्टी आपण याच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. पाठीमागचा भाग मी खालच्या साईडने ठेवलेला आहे आणि त्याच्यावरती समोरचा भाग ठेवला, दोन्हीच्या आतल्या साईडने सरळ बाजू. तर आता आपल्याला शोल्डर जोडायचं आहे. तर गळ्याच्या साईडने शोल्डरला पाऊण इंचावरती शिलाई द्यायचं आहे आणि बाहेरच्या बाजूने पाव इंच, यामुळे आपलं शोल्डर उतरत नाही. तर इथे एक रेष ओढूया, अशी क्रॉसमध्ये आपल्याला शिलाई देऊन घ्यायचं असतं. तर ही पहिली टिप्स आहे तुमच्यासाठी. तर टिप्स ज्या आहेत ना त्या तुम्ही लक्षात ठेवा आणि तसं तसं तुम्ही फिटिंग करून घ्या ब्लाऊजची. तर आता मी अशी क्रॉसमध्ये शिलाई देऊन घेते. शोल्डरला शिलाई देत असताना दोन्ही साईडने व्यवस्थित लॉक करायचं आहे आपल्याला. आता दुसऱ्याही साईडचा आपण शोल्डर जोडून घेऊया. याच पद्धतीने गळ्याच्या साईडने पाऊण इंच, बाहेरच्या साईडने पाव इंच अशा पद्धतीने आपल्याला शिलाई देऊन घ्यायचं आहे. शोल्डरला शिलाई दिल्यानंतर वरच्या साईडने तो जो थोडासा एक्स्ट्रा कपडा असतो ना तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे, जेणेकरून तो आपल्या खांद्यावरती टोचणार नाही. त्यानंतर दुसरी टिप्स आहे तुमच्यासाठी, बाही जोडण्या अगोदर दोन्ही भाग आपल्याला जोडून पाहायचे आहेत. जो कोणता भाग मोठा झालेला आहे तो आपल्याला कट करायचा असतो आणि जर आपण जर तशीच जर बाही जोडली तर आपल्याला फिटिंगमध्ये प्रॉब्लेम येतो. त्यामुळे आपल्याला दोन्ही भाग खालच्या साईडने बरोबर असे जोडून बघायचे आहेत आणि जो जास्त झालेला भाग आहे तो आपल्याला कट करून टाकायचा असतो. पाव इंच होऊ द्या, अर्धा इंच होऊ द्या, जास्त झालेला तेवढा आपल्याला कट करायचा आहे. आणि शोल्डर थोडंफार कमी जास्त झालं असेल तर तेही आपल्याला कट करायचं आहे. कट करत असताना मुंढ्याच्या सेंटरपासून कट करत घ्यायचं आहे, ज्या ठिकाणी आपण पॉईंट दिलेला असतो तिथंपर्यंत. तर चला मग आता हे दुसरी पण टिप्स झाली. तर आता आपण बाही जोडूया. तर बाहीचा समोरचा भाग समोरच्या साईडने आणि पाठीमागलचा पाठीमागलच्या साईडने, तर असं मार्किंग करून घ्या तुम्ही. तीन तिसरी टिप्स आहे ही आपली. समोरचा आणि पाठीमागलचा भाग ओळखू येत नसेल तर समोरच्या साईडने मार्किंग करा आणि बाहीचं सेंटर ओळखू येत नसेल तर सेंटरवरती एक पॉईंट द्या, म्हणजे तुम्हाला सेंटर ओळखू येईल. आणि अशी आपल्याला शिलाई देऊन घ्यायचं आहे. बाहीला शिलाई देत असताना अजिबात बाही ओढायची नाही, सावकाश शिलाई देऊन घ्यायची. आणि शिलाई देत असताना पाव इंचावर करेक्ट अशी शिलाई आली पाहिजे, म्हणजे टंचनचा एक पाय.
बरोबर येते शिलाई, इकडे तिकडे थोडीही जात नाही. जराही शिलाई देताना आपल्याकडून इकडे तिकडे गेलं तर त्याच ठिकाणी चुनी पडली जाते, म्हणून शिलाई देताना व्यवस्थित शिलाई देऊन घ्या, डबल शिलाई देऊन घ्यायची. याच पद्धतीने मी दुसऱ्याही साईडची बाही जोडून घेणार आहे. या ठिकाणी माझ्या दोन्हीही बाह्या जोडून झालेल्या आहेत. तर आता चौथी टिप्स आहे तुमच्यासाठी. तर दोन्ही भाग परत आपल्याला पाठीमागलचा आणि समोरचा या पद्धतीने जोडून बघायचा आहे. लहान मोठा कोणता झाला आहे का तो चेक करायचा आहे. जर कोणता मोठा भाग झाला असेल तर त्यालाच आपल्याला शिलाई देऊन घ्यायचं आहे. इथं बरोबर आलेले आहे, जिथून आपण बाही जोडत असताना शिलाई दिली होती तिथूनच आपल्याला शिलाई द्यायचं आहे. तर आता आपण फिटिंग करूया. फिटिंग करत असताना आपल्याला ज्या साईडचा आपण भाग फिटिंगसाठी घेतलेला आहे तोच मापाच्या ब्लाऊजचा घ्यायचा. म्हणजे आता ही पट्टी कोणती आहे, हुक लावतो ती पट्टी आहे मापाची, पण तीच घ्यायची. त्यानंतर वरचा मुंढ्याचा पॉइंट द्यायचा तिथं. मापाच्या ब्लाऊजचा मुंढा आणि शिवत आहोत त्याचा मुंढा दोन्ही एकमेकांवरती ठेवून बरोबर माप काढायचं. त्यानंतर बाहीच्या सेंटरचं एक माप काढायचं आणि वरती बॉटमचं एक माप काढून घ्यायचं. अशा पद्धतीने आपल्याला लांब बाहीसाठी चार पॉईंट द्यावे लागतात आणि हाफ बाही असेल तर तीनच पॉईंट द्यायचे आणि अशी आपल्याला शिलाई देऊन घ्यायचं आहे. बघा किती शिलाई अशी सरळ येत आहे. तर आता आपण शिलाई देऊन घेऊया. जर मुंढ्याचा जर पॉईंट बाहेर गेला बाहेरच्या साईडने तर मुंढ्यामध्ये फुगा येतो आणि आतमध्ये जर आला तर चेस्टमध्ये दबल्यासारखं वाटतं. त्यामुळे व्यवस्थित आपली फिटिंग झाली पाहिजे. तर मी तुमच्यासाठी पाचवी टिप्स सांगेन. इथं मुंढ्याचा जो पॉईंट असतो ना आपला इथं, तर त्या ठिकाणी बाहेरून दोन इंच शिल्लक राहिले का बघायचं. म्हणजे आपण ब्लाऊज कट करत असताना शिलाई मार्जिन दोन इंच घेतो ना, तेवढंच बरोबर आलं पाहिजे, म्हणजे आपला मुंढा बरोबर आला असं समजायचं. तर आता दुसऱ्या पण साईडने फिटिंग करून घेते मी. आता इथं लक्ष द्या, आता थोडंसं जास्त झालेलं आहे एवढं, म्हणजे अर्धा इंचाच्या जवळजवळ. त्याच भागाला मी पकडणार आणि शोल्डरपासून मी शिलाई देत घेणार आहे. मी इथं शिलाई देत असताना सावकाश शिलाई देऊन घ्यायचं आपल्याला.
तर ही जी टिप्स आहे ना ती खूप महत्त्वाची आहे तुमच्यासाठी. पाचवी टिप्स आहे ही आपल्यासाठी. तर बाहीचा एखादी भाग जर जास्त झाला असेल आणि आपण जर तशीच फिटिंग करायला गेलो तर फिटिंग तिथे व्यवस्थित येत नाही तुमची. त्यामुळे तुम्हाला अशी एक शिलाई देऊन कव्हर करायचा आहे. म्हणजे जेवढा भाग जास्त झालेला आहे तेवढा आपल्याला इथं कव्हर करायचा असतो. तर पहा आता इथं वरच्या साईडने पण बघितलं तर तिथे चुन्या वगैरे काही दिसणार नाहीत. आता दोन्ही भाग आपण परत एकमेकांना जोडून बघूया. तर पहा आता बरोबर आलं लेवल. तर अशा पद्धतीने जास्त जर झाला एखादी भाग तर तिथं आपल्याला एक शिलाई देऊन कव्हर करायचा. आता दुसऱ्या साईडने आपण फिटिंग करूया. तर ही पट्टी जी आहे, ज्या पट्टीला आपण हुकाची घरं करतो म्हणजे आय करतो त्या साईडचा आहे, तर मापाच्या ब्लाऊजचा पण तोच घ्यायचा. कमरेचे भाग दोन्हीही एकमेकांवरती ठेवायचे. तर ही दुसरी पद्धत आहे फिटिंगची. म्हणजे ज्यावेळेस माझ्याकडे कस्टमरचे ब्लाऊज येतात ना त्यावेळेस मी या पद्धतीने फिटिंग करते. अगोदर कमरेचा पॉईंट देते, अर्ध्यापर्यंत शिलाई देते, त्यानंतर मुंढाचा पॉईंट देते आणि मग आता इथं बाहीचं सेंटरकडून सेंटरचा पॉईंट देते, नंतर बॉटम. अशा पद्धतीने शिलाई देत देत मी पॉईंट देत देत शिलाई देऊन घेत आहे. आणि आता वर बॉटम पटकन फिटिंग होते आणि रेषा वगैरे ओढत बसायची गरज तिथं पडणार नाही. या पद्धतीने आपल्याला इथं फिटिंगच्या शिलाया देऊन घ्यायच्या आहेत. एकदम सरळ येतात, तुम्ही माझ्या पद्धतीने देऊन बघा. मुंड्याचा पॉईंट आहे तिथं बरोबर दोन इंच बाहेरच्या साईडने शिल्लक राहतं का ते तेवढं बघायचं आहे तुम्हाला. तर इथं फिटिंग झालेली आहे. तर आता मी मापाच्या ब्लाऊजून फिटिंग एक वेळेस चेक करते, बरोबर झालं नाही झालं. बाहीचेही दोन्ही भा जोड जे आहेत ना बरोबर आलेले आहेत. तर आता कमरेच्या साईडने आपल्याला चेक करायचे बरोबर झाली की नाही फिटिंग. जर थोडंफार शिल्लक राहिलं असेल तर तिथं आपल्याला एखादी शिलाई देऊन कव्हर करावं लागेल. एक इंचाचा फरक पडलेला आहे. तर आता मी दोन्ही साईडने पाव पाव इंचावरती शिलाई देऊन घेते आतमधून. आता आतमधून शिलाई देत असताना कमरेच्या कमरेच्या भागापाशीच फक्त लूज होतं, अर्ध्यापर्यंत शिलाई द्यायचं आणि इथून बाहेर काढायचं. चेस्टपाशी फिट फिट नाही करायचं. चेस्टपाशी जर फिट केलात ना ब्लाऊज फिट होतं आणि ओढलं जातं. तर दोन्ही साईडनं आपल्याला पाव पाव इंचावरती अशा शिलाया द्यायच्या आहेत आणि बाकीच्याही आपण फिटिंगच्या शिलाया देऊन घेऊया. एकूण चार शिलाया द्यायच्या. आता ज्या शिलाया देत आहोत ना आपण चार, एक दोन तीन चार झाल्या, ही चौथी शिलाई आहे. तर एकदम सरळ सरळ आल्या पाहिजेत शिलाई, अशा वाकड्या तिकड्या नको आहेत. आणि एक्स्ट्रा जो कपडा असतो ब्लाऊजचा असा थोडा थोडा साईडनी कट करायचा आणि लगेच कव्हर शिलाई देऊन घ्यायची. कव्हर शिलाई पण आपल्याला देता येते. हे पहा दोन्ही साईडने अर्धापर्यंत फोल्ड करायचं आणि शिलाई देऊन घ्यायचं. पटकन होतं आपली फिटिंग करणं, कव्हर शिलाई पण पटकन होते. असंच फोल्ड करत करत आपण शिलाई देऊन घेऊया. आता या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ज्या काही पाच सहा काय टिप्स सांगितलेल्या आहेत त्या तुम्हाला वहीवरती नोट करून ठेवायच्या आहेत.
बरं, आता मी एक तुम्हाला प्रश्न विचारणार आहे. तर मी शोल्डरला शिलाई किती इंचावरती दिलेली आहे ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे तुम्हाला. गळ्याच्या साईडने आणि बाहेरच्या बाजूने मी शोल्डरला किती इंचावरती पॉईंट देऊन शिलाई दिलेली आहे, या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. तर मग आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तसंच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला मग अशाच पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय. याला म्हणतात परफेक्ट फिटिंग. पाहू शकता कशी सरळ सरळ फिटिंग आलेली आहे आणि शिलाया पण मी अशा व्यवस्थित दिलेल्या आहेत. पाहू शकता मस्त फिनिशिंगसह ब्लाऊज आपलं तयार झालेलं आहे. चला प्रश्नाचं उत्तर द्या बरं का सर्वांनी.